खड्ड्याने यू वाचवायला गेली, पण दोन्ही खड्ड्यात आपटली असं.
तर हो ना.
हो ना, मी घेते ना की दीदी तू गाडी चालवते ना, तर त्याचं असं एक प्रॉपर व्हिडिओ कर. तू असं नको करू, ते बघ घासली नंतर तर मग मला
हा, न्यूच्या मागे येऊन गाड्या पुढे जातात.
दोन खड्ड्यात हा दोन्ही वाचवले, बघितलं. Hello, good morning and welcome back to the channel. Hope तुम्ही सगळे मस्त असाल, मज्जेत असाल. आणि आज आहे सुट्टीचा दिवस आहे. मी आणि शुभम आहोत आज मस्तपैकी घरी. टीव्हीवर लागलेली आहे मॅच, जी Shubham highlights, I guess highlights बघतोय. आणि मी नाश्त्यासाठी बघितलं काय आणलंय आज, puranpoli आणि हळद टाकून दूध. हृदयाने, हृदयाच्या मम्मीने माईसाठी puranpoli आणलेलं आणि त्यांनी ना दोन पॅकेट आणलेले, एक माईसाठी म्हणजे द्यायला त्यांना आणि एक त्यांच्या घरी न्यायला. तर त्यांनी असंच, म्हणजे मी त्यांच्या हातात बघितलं तर मी असंच बोलली, मी बोलली की त्यांनीच दिलं, मला नाही आठवत, पण मी त्या घेतल्यानंतर मला शुभम सांगतो अगं ते त्यांनी त्यांच्यासाठी आणलेलं. म्हणजे मला वाटलं त्यांनी घरून बनवून आणलात खास, आणि मी घेऊन आली. सॉरी सुनीता वहिनी. <laughs> बट ठीक आहे, आता तो आमचा नाश्ता आहे, आमच्या नाश्त्याचं काम झाला सकाळचा. तसे मी सकाळीच उठलेली आणि आधीसाठी डबा वगैरे पण बनवला. त्याच्यानंतर परत थोडा वेळ असंच आम्ही टाइमपास केला आणि आता उठलो, आंघोळ झालेली आहे, शुभम ब्रश करतोय. त्याच्यानंतर आपण नाश्ता करूया. आणि मग आज दिवसाचा प्लॅन असा काही विशेष नाही आहे, निवांत असणार आहे. मी शुभमला बोलली की हा वीकेंड आपण जरा घरी थांबू पालघरला, नाही तर कसं असतं नेहमी सुट्टी पडली की आम्ही उचलल्या बॅगा आणि गेलो सागाव्याला, असंच होतं. त्याच्यामुळे इकडे काहीच करता येत नाही. मला कपाट वगैरे पण आवरायचं आहे आणि थोडीफार अशीच लटरफटर कामं, म्हणून मी शुभमला बोलली की आपण थांबूया. त्याच्यानंतर मग मे बी संध्याकाळी किंवा असं शुभमला जायचंच आहे पण घरी, कारण की त्याला थोडा वेळ खेळायचं आहे. आता एवढं पीच बनवलं आहे तर थोडाफार खेळलं पाहिजे ना, नाही तर त्याचा उपयोग कसा होणार. बाय the way mummy त्याचा उपयोग करते कोंबडा पकडायला. त्या दिवशी माई बाबा सांगत होते, मम्मीला कोंबडा पकडायचा होता ना, तर मस्त त्या जाळ्यात अडकवलेला आणि मग पकडला. एकदम इझी काम झालं मम्मीचं. बाकी काय सांगायचं, बाकी मस्त चाललंय सगळं, एकदम मज्जेत. तुम्ही मला कॉमेंट करून सांगा कसं चाललंय. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सगळे आमचे व्लॉग्स बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि आवडलेच तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही आहे. आणि दुसरं म्हणजे मला ना बंटी दादांनी खूप सुंदर ना काय बोलतात एक लेख लिहून दिला आहे, ज्याच्यावर मला आता थोडंसं काम करायचं. त्याच्यावर माझ्याकडे सगळे फुटेज आहेत पण काही क्लिप्स नाही आहेत, त्या मला घ्याव्या लागतील. पण त्यांनी मस्त लिहून दिले, तो पण व्हिडिओ तुमच्यासमोर खूप लवकरच येईल. So you guys stay. Video करायचं म्हणून टी शर्ट वगैरे घालून आमचे अहो रेडी आहेत.
बघितलं, माई असली का मला भाकरी भेटतात, भाजी भेटते.
आणू भाकरी आणू, एक मिनिट, मी केलंय सगळं. आणू
कोणती भाजी आहे?
कोणती भाजी नाही, एकदम स्वादिष्ट आणि पौष्टिक भाजी आहे.
मग नको, पौष्टिक नको.
<laughs> एवढा चॅप्टर तू आहेस तर काय घे खा. एवढा आयता आणून द्यायचं आणि तरी नखरे याचे.
का माहिती तुझं?
परत एकदा, परत एकदा, परत एकदा.
शुभमला असे ना मधून मधून झटके येतात.
म्हणजे ना, म्हणजे मी ते लाडावून ठेवलंय पहिल्यापासून, त्याच्यामुळे वाट लागली. मम्मी बरोबर बोलायची,
काय बोलायची?
लाडावलाय सांग जास्त.
कोणती मम्मी? मोठी मम्मी? अच्छा मम्मी, अल्ला मोठा घे ना, खा, सगळं आयतं आणून देतो ह्याच्यासाठी.
एक तर
म्हणून मी तिकडे मॅच बघायची, ते माझं कॉम्प्रोमाइज तुला दिसत नाही.
हिने ना असं म्हणजे जे आमच्या घरातले जे असे काय हुकमी एक्के होते ते सगळे नेऊन कॅप्चर करून ठेवलं.
बळकावलात.
मोठ्या मम्मीला कॅप्चर केलाय, पप्पांना कॅप्चर केलाय. त्याच्यामुळे आम्ही काय आता मग काय करू शकत नाही.
तर किती खाशील तू?
बुक करून ठेवावं लागतं, जर सोल्ड आउट होतात.
रिचाला फोन केलाय, गोव्याला जायची प्लॅनिंग आहे साहेबाचं मार्च एंडिंग. आता कपडे धुवून झालेले आहेत. आत्ता दुपारच्या जेवणाचं काहीतरी बघायचं. मी विचार करते, ऑलरेडी आम्ही पुरणपोळ्या खाल्ल्यात, तर मी बोलली मग आपण मस्त खिचडी बनवूया.
स्वतःने दोन खाल्यात, मला अर्धी दिली.
एक्सक्यूज मी, मी तुला ह्याला मी बोलली शुभम खा, शुभम खा, नाही का तर हा तसाच मग. सो खिचडी बनवू अगदी थोडीशीच, कारण की सकाळी मी नाश्ता पण बनवलेला आहे, भाकरी आणि चण्याची डाळ आणि दुधी भाजी पण आहे. सो ते पण संपवायचं आहे. नाही तुम्ही काय बोललेली, मी येण्याच्या आधी तू लावून ठेवायचं काहीतरी.
मग मी लावून ठेवलंय मस्त.
आता हे नंतर मॅच बंद करा, शपथ सांगते. किती बघायचं ते. उलट ना माझं पप्पा असले की जास्त चालतं, हा असला का बिलकुलच बदलत नाही. अख्खा दिवस काय ते बघायचं. वाजले आहेत 1:15 आणि आता आम्ही जेवून घेतो. आणि म्हणजे टीव्हीवर आम्ही लावलाय ट्रान्सफॉर्मर, कुठला मला नाही माहिती. तरी शुभमचं काय चाललंय, ओ ॲड लागले, क्रिकेट टेस्ट चालू आहे की. सो ते सकाळचं सगळं आहे. मी फक्त खिचडी बनवली आणि बोंबील नाही मिळत. हॅलो, हाय, गुड इव्हिनिंग. संध्याकाळ झालेली आहे, 5 वाजायला आले ऑलमोस्ट. आणि आम्ही जस्ट निघालो होतो सागाव्याला जायला. सागाव्याला जातो, शुभमला घरी जायचंच होतं तसं पण सकाळपासून. आणि ह्याची मॅच अजून पण चालू आहे, दिसते. जाऊ दे, काय सांगून फायदा नाही. ठीक आहे, थोडा आवाज कमी करू ना, पण काय आहे यार हा शुभम सकाळपासून चालू आहे. म्हणजे सकाळी तुम्ही बघितलं ना याला, हा त्या मधल्या खुर्चीवर होता, मग हा असा हळूहळू झोपला, मग हा झोपून हळूहळू खाली आला, मग त्याच्यानंतर मी जेवण आणलं, मग हा मांडी घालून तिथेच बसला. ते झालं, मग फक्त हात धुवायला उठल्यानंतर साहेबांनी टर्न घेतला आणि साहेब डायरेक्ट झोपले सोफ्यावरच. तिथून मस्त झोप काढली आणि आता आठवण झाली, फोन आला घरून, तेव्हा मग त्याला अरे जायचंय. मग साहेब उठले आणि अजून आंघोळीचा पत्ता नाही, काहीच नाही. गाडी घेतली, आता ती पण मॅच चालूच आहे आणि आता मी निघाल. काय ह्यात मी एक शब्द जरी चुकीचा सांगितला असेल तर मला सांग.
बघतेस.
मी ह्यात काय चुकीचं बोलले? काहीच नाही. तू आज हेच केलं.
बाकीची मधल्यामध्ये कामं केली, काय केली ती नाही काय.
कोणती? प्लीज कोणती?
मी अशी कामं सांगून दाखवत नाही तुझ्यासारखं.
एवढा बादडमडा जोश मध्ये काय माहिती त्याला काय झालं का, किचन मध्ये गेला जेवून आणि स्वतःची प्लेट घासून टाकली नुसतीच. म्हणजे काय लॉजिक काय माहिती, पण घासली. चला, I am proud of you. असा रोज घासत नाही हा, नाही तर तुम्ही लगेच सांगाल अरे बापरे शुभम दादा किती मदत करतो. एक तर तुम्ही लगेच सांगता.
अशा प्रकारे नियू आता घाट चढत आहे.
शुभमची ना खूप साऱ्या क्लिप्सची सुरुवात अशीच असते, अशा प्रकारे. But very nice, I am proud of you.
Niyu आता लेफ्ट टर्न घेते आणि आता गिअर चेंज करायला पाहिजे होता, पण तो नाही गेला आणि परत ते
मग मी क्लचवर पाय दिला, मग ती ओके होते. मला ना त्या दिवशी एक मेसेज,
तोच नियो घेते. म्हणजे आपण खड्डा चुकवायचा नेम घेतो, नियो खड्डा.
एकच खड्डा होता नाही, दोन खड्डे होते. एक खड्डा नी वाचवायला गेली, पण दोन्ही खड्ड्यात आपटली. ए, चल पटापट.
तर एवढी खाली जागा आहे आणि दुसऱ्या गिअरवर तिसरा टाक ना.
हा तर मी काय सांगत होती की त्या दिवशी युट्यूबवरच कॉमेंटमध्ये की इन्स्टा युट्यूबवरच होतं, ओके, कोणीतरी मला सांगितलं की दीदी तू गाडी चालवते ना तर त्याचं असं एक प्रॉपर व्हिडिओ कर असं.
युट्यूबवर.
सो त्यासाठीच आज मी खास शुभमकडे मोबाईल दिलेला आहे आणि माझ्या हातात फोर व्हीलरचं मी बोलणार होती ॲक्सिलेटर आहे, फोर व्हीलरचं काय बोलतात स्टेअरिंग आहे आणि तुम्हाला मी दाखवते. तशी मी चांगली गाडी चालवते. त्या दिवशी मी तलासरीवरून घरी म्हणजे सागाव्याला एकटीनेच आणली. एकटीनेच आणली म्हणजे साईडला पप्पा होते, साईडला पप्पा होते, पण मी आणली.
हा, असं सांग.
So I am very proud of myself. सध्या चांगला प्रोग्रेस चालू आहे आणि ठीक आहे, आता मी चालवते तशी ओके ओके. शुभम मला हातात देत नाही, तो मेन प्रॉब्लेम आहे. पप्पा असले की देतात, तरी हा देतच नाही मला. एक मोठी गाडी असली ना घाटात का वाट लागते, डुग्गू डुग्गूच जायला लागतं.
त्याला आपण पण व्यवस्थित पाहिजे. तिथे दोन चान्स होते ओव्हरटेक करायचे, पण ते नाही जमले आपल्याला. चल आता, आता चल, आता चल. आता मागून घाबरला, हे घाबरला.
हा बघ, थांब ना, पण तू असं नको करू, ते बघ घासली नंतर तर मग मला बोलत यायचं नाही.
हा, तर त्या घासली तर तू ड्रायव्हर आहेस ना?
घासली तर घासली, मला नाही का बोलायचं.
हा हा.
जा आता गेला चान्स, राहा त्याच्या मागेच.
न्यूच्या मागे येऊन गाड्या पुढे जातात. चल चल, आता ही गेली का चल.
तू तू
स्वतःचा पण डोकं चालत.
आता एवढी चालली तर चौथा टाक ना, ती पाचवा टाकायला पाहिजे, तिसऱ्यावर गाडी घुंग घुंग करते.
ही ह्याला न्या कोणीतरी उस्ताद कर.
आता हळू आपण.
मग इथे काय आपटायला, इथे कुठे हळू करशील? इथे नाही हळू करत, ते स्पीड ब्रेकर आला तरच हळू करायचं. ह्याला काही येतच नाही अर्शी. या ड्रायव्हिंग स्कूल बरोबर नव्हती तुझी पालघरची, आमची सफाळ्याची ये जरा तिकडे शिक तू.
थांब थांब.
झालं कशी घे देऊन नेली ती नाही, त्याच्या साईडून काढली मी ती नाही.
परफेक्ट चालव घेतला टाइम. परफेक्ट चालवली गाडी आता.
दोन खड्ड्यात हा दोन्ही वाचवले, बघितलं? एवढे भारी मी गाडी हा सॉरी, तुझ्या नादी लागून माझी वाट लागते.
हा तिसरा टाक, तिसरा टाक. ऑटोमॅटिकली हात झाला गेला पाहिजे, पटकन पडले पाहिजे.
त्याच्यापेक्षा तू ऑटोमॅटिक घे ना.
चौथा.
ही डेंजर आहे हा ड्रायव्हर है क्लीनर तू.
ते ड्रायव्हर डेंजर आहे.
खूपपणे मी ह्याला घरी पोहोचवलेला आहे. सो माझे आभार मान, आभार मान माझे.
इकडे पुढे घे गाडी धुवायची ना, जो गाडी चालवतो तोच धुतो.
पुढे घ्यायचे असं आपण.
हा
हा हे मी पहिल्यांदा ऐकलं. एवढं तुझ्यासाठी मी आणलं. मम्मी गेले शेतावर, सो तिकडे जाऊ, तिकडेच असेल मम्मी पण भेटू आणि मग येऊन तयारी करू आणि आज लवकर जाऊन आणि लवकर रिटर्न येऊ. माझा प्लॅन असा होता, मी शुभमला सांगू होती आपण तिकडून आलो की मस्त बीचवर तिकडे जाऊया नुसतंच. कालच ॲक्च्युली आम्ही जाणार होतो पण राहिलं. सगळ्या कशा शुभमला हाका मारतायत. अरे मारा ना आता. शी यार काय तरी ती पण तिकडे नीला हाका मारा लगेच. सो मी सांगत होती हा बीचवर जायचं. सो आधी पण तिच्या फ्रेंडच्या लग्नात गेले ना, सो तिला घेऊन मग आम्ही कदाचित जाऊ. Let's see. काय त्या घरी तर अजून आहेत, दिल्यात त्या पिशवी भरून. मम्मी भारी शूज वगैरे घालून डायरेक्ट. यावेळेस जाम शेकटाच्या शेंगा खायला, जाम म्हणजे जामच
नवड्यावर खात होतीस का जाम?
खायची, पण ह्यावर्षी अतिच माईने पिशव्या भरून वा
होता कंटाळा.
बस त्यांना द्यायला असं
हा त्यांना दिला.
इकडे पडल्या नाही. प्रेम एकदम उतू चाललंय. आम्ही तिकडे जाऊन आलो पण इथीच नाहीये. मग भेंडे खुडले आणि काय वांगी घेतली उद्या म्हणजे परवाला ह्यांना होतील डब्यासाठी. आणि अद्वी पण आले बाय the way आज. अद्वीच्या मम्मी पप्पांची आज ॲनिव्हर्सरी आहे, त्यानंतर माई पप्पांची आज ॲनिव्हर्सरी आहे, सगळ्यांची आज ॲनिव्हर्सरी आहे, ॲनिव्हर्सरी डे. <laughs> आणि मी थोडंसं झाडलं, सो आता जरा बरं वाटतंय. आता शुभम हे भरून टाकतो आणि मला थोडेसे ह्यांचे टर्फचे शॉट घ्यायचे आहेत. जा ना पटकन घाल, मला एक दोन शॉट घेऊ दे ना.
काय थांब त्याला येऊ दे ना.
इव्हिनिंगला जात होतो.
ओके. नव्याचा असा कॉन्सेप्ट आहे की सूर्य थोडीशी जेव्हा नाईट होते थोडीशीच, तेव्हा तो जातो ना, वेस्टला जातो, आणि थोडूसा डे जेव्हा चालू होतो तेव्हा तो ईस्ट वरून वरती येतो ना, बरोबर ना?
हा.
सनराईज ईस्टला होता आणि सनसेट.
ज्या दिवशी काकू बघ मी बुक आणलेली ते लर्न करत होती बघ मी मोठमोठ्याने इथे सोफ्यावर, तेव्हा मी तेच लर्न करत होती.
हां, Very good. नव्याची खिडकी काय प्रोग्रेस आहे? एकच खिडकी आहे की दुसरी पण आले?
हा.
एकच खिडकी आहे <laughs> ही तुझी.
कोणली? हा, एकच खिडकी आहे, दुसरी खिडकी हलायला लागले, तिसरी खिडकी हलायला लागले.
अरे बापरे, हलायला लागल्यात खिडक्या. नाही नाही, मी नाही, तुझे शॉट मला घ्यायचे आहेत.
जा जा तू. अगं तो येईल तेव्हा ना.
आता तुझी टर्न आहे ना? हा मग बस ना.
तो नाही झाला तो.
कोण दे?
हा लेफ्टच आहे. हा घे, घाल तो हात. असं नाही, असा असा उलटा कर. हा असा घाल, असा. हा अंगठा आहे तुझा, ह्याच्यात अंगठा घुसव. एकाच ह्याच्यात तिचे सगळे राहते. शी दाखव, ओलाय नका घेऊ. हॅलो, आणि आम्ही झालेलो आहोत रेडी. येस, माझी ही मकर संक्रांतीची मकर संक्रांतीची साडी, सॉरी जाऊ दे. आणि शुभम पण असं काहीसं दिसतोय. ओय
टाइमपास तिथे लाईनीत उभा राहा तर बसायला नको.
<laughs> याला त्याचं टेन्शन असतं. चला आपण गाडीत भेटूया, बाय बाय. शुभम गेलाय इथून ताक आणायला पारगाववरून. ॲक्च्युली 2-3 दिवस झाले ना मला थोडं बरंच नाही वाटत आणि मला आता परत मळमळण्यासारखं व्हायला लागलं, वॉमिटिंग सारखं. सो उद्या पूर्ण दिवस ताकावर काढू, म्हणजे बरं जरा आराम मिळेल पोटाला पण आणि सगळं नॉर्मल होईल. आता आम्ही चाललो गिराळ्याला, 2 लग्न आहेत, दोन्ही पण अटेंड करू, कुठेतरी एक ठिकाणी जेवू आणि मग सरळ घरी. Hello, good morning and it is next day. आज दुसरा दिवस आहे आणि काल रात्री विचारू नका, माझं म्हणजे जातानाच लग्नांना थोडी झालेलं असं वाटाच लागलेली. त्याच्यानंतर आम्ही गेलो, सगळे भेटले, खूप जण काल भेटले लग्नात बाय the way. आणि त्याच्यानंतर मी थोडंसं अगदी डाळ भात थोडासा जेवली आणि मी थोडासा ज्यूस पिलेला वॉटरमेलनचा. आणि त्याच्यानंतर निघालो आणि दहिसरच्या आसपास आलो आणि मला इतकं बेकार व्हायला लागलं ना, आम्ही गाडी थांबवली आहे. त्याच्यानंतर मला वॉमिटिंग झाली, त्याच्यानंतर घरी आलो, बिलकुलच शक्ती नव्हती, तसेच झोपलो मी पण, तशीच झोपली. सकाळी उठली, कारण की आधी जाईल म्हणून डबा केला, पण ती पण लेट गेली, पण तरी डबा केला आणि परत येऊन झोपली. त्याच्यानंतर मी डायरेक्ट आता 10 वाजता उठली, शुभम पण गेला आणि सगळं आवरलं आणि व्हिडिओ पण काल तसंच एंडिंग करायची राहूनच गेली आपली. पण असं काहीसं हेक्टिक झालं, अजून पण मला थोडं दुखतं इकडे, काय माहिती काय झालंय नक्की. हा छोटूसा व्लॉग असा मी केला कारण की मला परत खूप जण मीन्स बोलायला लागले की तू व्लॉग नाही टाकत, आम्ही इतकी आतुरतेने वाट बघतो. आणि माझं असं झालं की टाईमच मिळत नाही, कारण की कामात असा वेळ निघून जातो ना, काही कळतच नाही. आणि माई वगैरे नसल्यावर मग सकाळी पण उठून फटाफट आवरा, मग बाकीची कामं लटर पटर असं सगळं चालूच असतं. पण तरी मी प्रयत्न करते आता की छोटे छोटे व्लॉग टाकायचं, की तसंच करूया, ते इझी राहील माझ्यासाठी की एका दिवसाचा व्लॉग ज्यामध्ये तुम्हाला खूप काही बघायला मिळेल असं नाही मी सांगू शकत. आणि काल लग्नात आपल्याला दोन मस्त चिल्लू पिल्लू असे छोटे सबस्क्रायबर्स मिळालेले, सो त्यांना पण मी भेटली, मज्जा आली त्यांना पण भेटून. बाकी काय, आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तुम्हाला व्लॉग कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि पुढचा व्लॉग असणार आहे, जसं मी तुम्हाला सांगितलेलं की दादांनी मला लिहून दिलंय, त्याच्या रिलेटेड थोडासा तो पुढचा व्लॉग असेल. पण घरी गेल्यावर काल कळालं की दादांनी लिहिलं, मग ते त्यांनी स्नेहा वहिनींना मीच चेक करायला दिलं. सो त्यामध्ये स्नेहा वहिनींनी खूप सारे अपडेट्स केलेत, त्याच्यामुळे ते दोघांनी मिळून लिहिलेलं आहे, जे मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासमोर प्रस्तुत करेन. So you guys stay tuned for that. Okay, चलो बाय. काय अपडेट्स असतील तर मला कॉमेंट करून सांगत जा मस्त.